तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे मामाकडे. तर मामाकडे जाताना जे काही चांगले पर्या किंवा कुठे कुठे मध्ये धबधबे असतील तिथे ते दाखवणार आहे. प्लस जाताना एकदम असं दोन्ही साईडने जंगल आहे, तर तेही दाखवेन तुम्हाला. तर चला पुढे. तर असं जाताना दोन्ही साईडने जंगल आणि मध्ये रस्ते आणि आपण आपल्याकडे खूपसे सामान आहेत. एक ही बॅग आहे, पिशवी आहे आणि छत्री आहे. त्यामुळे व्हिडिओ काढायला थोडी हार्ड होणार आहे, इझिली जमणार नाही व्हिडिओ काढायला. त्यामुळे थोडे थोडे क्लिप्स दाखवेन तुम्हाला. आणि जास्त नंतर मामाकडे जायला कमीत कमी 8-10 किलोमीटर चालायचं आहे, तर पूर्ण ट्रॅकिंग असणार आहे आणि ते पूर्ण ट्रॅकिंग आम्ही तुम्हाला थोडं फनमध्ये दाखवू. तर चला बघा शकता तुम्ही, वातावरण पण एकदम मस्त झालेलं आहे. दोन्हीकडे डोंगर आणि आम्ही मधून चालतोय, तर खूप भारी वाटतंय आम्हाला, कारण गावाला खूप दिवसांनी आल्यावर अशी फील घ्यायला मग मजा येते. आणि मला वाटतं पुढे जोरदार पाऊस पडतोय. त्या डोंगराकडे बघू शकता तुम्ही, झूम करून दाखवतो. बघू शकता खूप पाऊस पडतोय तिकडे वाटतं. आता थोड्यासाठी व्हिडिओ पॉज करायला लागेल आम्हाला आणि मग पुढे मग पर्याच्या तिथे पोहोचलो तर तुम्हाला पर्या दाखवतो, पर्या कसा आहे तो. आणि तुमच्याकडे पर्याला काय बोलतात ते नक्की सांगा मला कमेंट करून. जसं की मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की मी पूर्ण गाव दाखवणार, पण ते थोडं थोडं करून मी एक एक व्हिडिओ वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवणार तुम्हाला. एका व्हिडिओमध्ये पॉसिबल नाही ते दाखवणं. मोजक्या मोजक्या थोड्या थोड्या एका एका व्हिडिओमध्ये जी वेगवेगळ्या टॉपिक होती असेल त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार गाव. तर व्हिडिओ डेली बघत राहा आणि सबस्क्राईब पण करून ठेवा. आता थोडं ऊन पडतंय, तर गावाला आल्यावर थोडे कपडे सुकण्याचे वांदे होतात. आमचे खूपसे कपडे सुकले नाहीत. आणि कोणाकोणा गावाला यायला आवडतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला तर खूप आवडतं. मुंबईला जायचे विचार पण नाहीत, गावाला खूप मजा येते, सगळ्यांनाच मजा येते. तर नक्की सांगा तुम्ही पण कमेंटमध्ये की तुम्हाला गावाला यायला आवडतं की नाही. तर आता आम्ही पोचलो पर्याच्या इथे. पर्या एका टाईपची नदीच झाली ती, कारण ते सगळे पाणी जॉईंट होतं. तर तुम्हाला आवाज येतोय का माहीत नाही, आम्हाला क्लिअर आवाज येतोय. तर आता समोर आहे, तर तुम्हाला दाखवतो, थांबा.
आज मजा.
काही आता तुम्ही बघू शकताय, हे बघा इथे बघ एवढा मोठा येतो.
पाणी हाय मीडियम लेवलचं पाणी आहे.
पाण्याचा वास जास्त आहे गाईज.
जास्त पाणी आहे आणि खालती मासे तर दिसत नाही आता, नाही दिसणार पण बघू शकता एकदम मस्त पाणी आहे त्यामधून. तर जाऊया आता पुढे मावशीकडे आता. तर आता आम्ही चाललो मामाकडे, मावशीकडून झालो येऊन आता. तर इकडे पण दोन्हीकडे बघू शकता तुम्ही, दोन्ही डोंगरांच्या मधून रस्ता आहे आणि स्काय जरा क्लिअर झालेला आहे, पाऊस नाही पडत आहे म्हणून व्हिडिओ काढता येते, नाहीतर व्हिडिओ काढायला भेटत नव्हता, पाऊस खूप पडत होता.
तर आता आम्ही चाललोय घरी. तुम्हाला दाखवू नाही शकतो कारण आम्ही मज्जा करत होतो आणि मध्ये झोपलेलो आम्ही. पण मामाकडचा गणपती दिवसाचा व्हिडिओ शॉर्ट काढलेले आहे, ते आधी तुम्ही बघितलं असेल. तर जास्त राहता आलं नाही घरी मामाकडे, कारण नंतरला गणपतीचं विसर्जन झाल्यानंतरला 12 तारखेला तर आम्ही जाणार आहे परत मामाकडे राहायला. 1-2 दिवस असं तेव्हा व्हिडिओ काढू तिकडे सड्यावर जाऊन. तिकडे काही ना काही भेटतात, भाज्या असतात चांगल्या भरपूर, ते काढू त्याचे व्हिडिओज आणि बघू काहीतरी भेटलं तर दाखवायला. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ.